सर्वोच्च न्यायालयात एक धक्कादायक घटना घडली. एका वकिलाने थेट भारताचे सरन्यायाधीश बी. आर. गवई यांच्यावर जुता फेकण्याचा प्रयत्न केला. सनातनाचा अपमान सहन करणार नाही असे नारे देत त्या वकिलाने कोर्टातच गोंधळ घातला. या घटनेने संपूर्ण न्यायालयात खळबळ उडाली आहे.
ही घटना सोमवारी सकाळी दिल्लीतील सर्वोच्च न्यायालयात घडली. मुख्य न्यायमूर्ती बी. आर. गवई यांच्या अध्यक्षतेखाली खंडपीठ मेन्शनिंग प्रकरणांची सुनावणी करत होते. तेवढ्यात वकील राजेश किशोर हे अचानक जजच्या डायसजवळ पोहोचले. त्यांनी सनातनचा अपमान सहन करणार नाही अशा घोषणा देत आपल्या पायातील बूट काढून सरन्यायाधीशांच्या दिशेने फेकण्याचा प्रयत्न केला. मात्र कोर्टात तैनात असलेल्या सुरक्षा रक्षकांनी तात्काळ हस्तक्षेप करत त्यांना अडविले. आरोपी वकील राजेश किशोर यांना ताब्यात घेण्यात आले असून त्यांच्यावर चौकशी सुरू आहे. दिल्ली पोलिसांचे वरिष्ठ अधिकारी आणि सर्वोच्च न्यायालय सुरक्षा प्रमुख घटनास्थळी दाखल झाले. वकिलांची ही कृती अतिशय गंभीर मानली जात असून न्यायालयीन सुरक्षेच्या दृष्टीने ही मोठी चूक मानली जात आहे. या प्रकरणानंतर सरन्यायाधीश बी. आर. गवई यांनी संयम राखत संपूर्ण परिस्थिती नियंत्रणात ठेवली. त्यांनी कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया दिली नसली तरी कोर्टाची कार्यवाही त्यांनी पुन्हा सुरू केली. अशा घटनांनी मला फरक पडत नाही असं त्यांनी वक्तव्य मात्र केलं.
सर्वोच्च न्यायालयात घडलेली ही घटना केवळ धक्कादायकच नाही, तर न्यायव्यवस्थेच्या सुरक्षेवरही प्रश्नचिन्ह निर्माण करणारी आहे. सनातनाचा अपमान या मुद्द्यावरून वकिलाने उचललेले टोकाचे पाऊल निंदनीय आहे. कायद्याच्या संरक्षकाकडूनच अशा प्रकारचे भंगे झाल्यास देशातील लोकशाही प्रक्रियेवर काय परिणाम होईल, पुढे काय कारवाई केली जाते हे पाहणं आता महत्त्वाचं ठरेल.